Panvel navi mumbai की ताज़ा खबरें जानने के लिए panvel fast को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन दबा के रहे अपडेट।
पक्षातील गटबाजीला कंटाळून शेकापचे निष्ठावान कार्यकर्ते के. के. म्हात्रे यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे पार्थ पवार आणि आघाडीला कामोठे विभागातून तब्बल 12 ते 13 हजारांचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे पार्थ पवार यांच्या समोरील आवाहन अजूनच वाढलंय. के. के. म्हात्रे हे शेकापचे निष्ठावान कार्यकर्ते होते. महापालिका निवडणुकीचे ते मुख्य समन्वयक होते. शेकापचे तालुका खजिनदार तसंच कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीचे संचालक म्हणून पद त्यांनी भूषवलंय. 2017ला पनवेल पालिकेची निवडणूक झाली. या निवडणुकीत पक्षातील गटबाजीच्या राजकारणामुळे म्हात्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना मोठा फटका बसला. तेव्हापासून म्हात्रे पक्षाच्या धोरणावर नाराज होते. अखेर या राजकारणाला कंटाळून बुधवारी 3 एप्रिलला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत म्हात्रे यांनी शेकापला सोडचिठ्ठी देत भाजपचा झेंडा हाती घेतला.
नुकताच आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. नेमकं काय कारण होतं शेतकरी कामगार पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचं?
पक्षामध्ये जी गटबाजी होती त्या गटबाजीला कंटाळून आम्ही लोकांनी शेतकरी कामगार पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
तरी ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण शेतकरी कामगार पक्षामधून भारतीय जनता पक्ष प्रवेश केलेला आहे, तर याचा फायदा भारतीय जनता पक्षाला तसेच जी युतीचे उमेदवार आहेत श्रीरंग बारणे मावळचे, त्यांना कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो? तरी साधारण किती मताधिक्य तुमच्या माध्यमातून त्यांना मिळू शकतं?
नाही, 100% आता जी मंडळी शेतकरी कामगार पक्षामध्ये होती आणि शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती असल्यामुळं जी शेतकरी कामगार पक्षाची मतं ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला भेटणं होती, त्यातून जी आम्हा मंडळी आहे जी नाराज होती त्या मंडळींनी आता येणाऱ्या कालामध्ये युतीचं काम केल्यानंतर जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना त्याचा 100% फायदा होणार आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ते आपल्याला लक्षात येईल की किती मतांनी शिवसेना या ठिकाणून लीड घेतोय.
शेतकरी कामगार पक्षामध्ये आपण जेव्हा होता त्यावेळी तुमचा जनसंपर्क दांडगा होता, आपल्या पाठीशी अनेक कार्यकर्त्यांचा विश्वास होता, परंतु तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर कोणकोणत्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी आपल्यासोबत प्रवेश केलेला आहे?
या ठिकाणी आज ज्या नगरपालिकेच्या नगरसेवक आहेत शीला भगत, त्यांचे मिस्टर भाऊ भगत माझ्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे रघु गोवारी, ज्या हेमलता गोवारी नगरसेवक आहेत त्यांचे मिस्टर रवी गोवारी माझ्याबरोबर आहेत. त्याच प्रभागामध्ये फार थोडक्या मतांनी पराभूत झालेले रविशेठ जोशी माझे मित्र, ते माझ्याबरोबर आहेत. आणि त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जे कामोठ्या वसाहतीमध्ये काम करतात, शेतकरी कामगार पक्षामध्ये आम्ही असतावेळी हेच कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्ष टिकवण्यासाठी या ठिकाणी कामं करत होते आणि ते सर्व कार्यकर्ते आज आम्ही एकत्र काम करत असताना ते सर्वच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतो आहेत. माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि सिडकोचे अध्यक्ष प्रशांतजी ठाकूर आमदार, या दोन्ही मंडळींनी या ठिकाणी जे केलेली कामं आहेत ती कामं आम्हा सर्व मंडळींना येणाऱ्या कालावधीमध्ये या परिसराचा विकास करण्यासाठी फार महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी ही मंडळी घेईल आणि त्यामुळे या परिसराचा विकास होईल असं मला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे.
शेतकरी कामगार पक्षामध्ये होणारे घुसमट याच्या व्यतिरिक्त लोकांमध्ये अजूनही एका विषयाची चर्चा आहे की आपल्याला कोणतीतरी गोष्ट पक्षामध्ये बोचत होती, याविषयी काय सांगाल?
नाही, बोचत होती म्हणजे ज्या वेळेला मी चीफ काउंटर म्हणून या ठिकाणी नगरपालिकेमध्ये काम केलं आणि चीफ काउंटरची जबाबदारी विवेकानंद पाटील साहेबांनी माझ्यावर दिलेली होती आणि त्यावेळेला जे काय थोडक्या मताने काही मंडळीचा पराभव झाला, त्याच्यामुळं जी स्वाभिमानी लोकं या ठिकाणी होती, जी शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत होती, मग तो पनवेल असेल, कामोठा असेल, खारघर असेल, या ठिकाणी काही लोकांना विश्वासात घेतले गेले नाही आणि निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना डावलले आणि त्याच्यामुळं काहीतरी पक्षाची जी निर्णय प्रक्रिया आहे ती चुकीच्या मार्गाने चालली आहे असं आम्हाला आढळून आलो. तरीसुद्धा आम्ही 1.5-2 वर्षे एक पक्षावर आम्ही खूप काल या पक्षामध्ये आम्ही कामं केली आहेत, त्यामुळं आम्ही थोडे थांबले होतो. परंतु पक्षामधून तशी काय पॉझिटिव्ह अशी प्रतिक्रिया येत नव्हती आणि जी आपसमधली जी एक गटबाजीचं या ठिकाणी राजकारण चालू झालं होतं ते भविष्यात पक्षासाठी आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी एक धोक्याचं होतं. त्यामुळं आम्ही लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या संपर्कात जाऊन त्यांच्याशी बैठक घेतल्यानंतर या ठिकाणी पुढची वाटचाल ही भारतीय जनता पक्षामध्ये आपण करून या ठिकाणचा किंवा कामोठ्याचा विकास आपल्याला करता येईल असं आम्हाला जाणवलं आणि तसं प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.